News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बसमध्ये प्रवाशांचे दागिने आणि रोख रक्कम चोरी करणाऱ्या महिला आरोपींच्या टोळीला अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. या आरोपींकडून तब्बल दोन लाख अडोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. बावीस मे रोजी तारकपूर बस स्टँड येथे फिर्यादी रुपेश गायकवाड यांच्या गळ्यातील तीस हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन अज्ञात चोरांनी चोरून नेली. या गुन्ह्याचा तपास करत असताना या गुन्ह्यातील तीन महिला आरोपी चोरलेले सोन्याचे दागिने घेऊन तारकपूर बस स्टँड येथे येणार असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस पथकानं तारकपूर बस स्टँड अहमदनगर या ठिकाणी जाऊन सापळा रचून छाया किसन भोसले, जमुना संदीप काळे आणि शीतल आदिनाथ भोसले या तीन महिलांना ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या महिला आरोपींकडून पोलिसांनी दोन लाख अडोतीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनिल कातकडे साहेब यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.